पगारवाढ नाही, इंटिमेट. चला देऊया भेंडी साल्याला इंटिमेट, असं म्हणून विजयने शेजारच्या सोफ्यावरील उशी घेतली आणि सचिनवर तुटून पडला. बाकीच्यांनीही तेच केलं. बंगल्यात घनघोर उशी युद्ध सुरू झालं. हसण्या खिदळण्याचा आणि एकमेकांना इरसाल शिव्या देण्याचा आवाज बाहेरही जात असावा. तेव्हाच दाराची घंटा वाजली. योग उशी बाजूला ठेवून आणि युद्धातून टाइम प्लीज घेऊन दार उघडायला गेला. त्याने दार उघडलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. एक बॉक्स मात्र खाली नीट ठेवला होता. कुरिअरने आलेलं पार्सल समजून त्याने तो आत आणला. आम्ही सगळे जवळ जाऊन बसलो. योगने बॉक्स उघडला. आतून पोलिसी गणवेशाचा एक रक्तरंजित तुकडा आणि सोबत तशीच एक चिठ्ठी सापडली. आत लिहिलं होतं, और एक दारोगा गयो, अब जासूस की बारी. पटकन बंगल्याच्या टॅरेसवर जाऊन आम्ही चारही दिशांना पाहू लागलो. रस्त्यावर कुणीच नव्हतं. एकमेकांपासून अंतर राखून बसलेल्या बंगल्यांना कोणाशी सोयरसुतक नव्हतं. ते आपल्यातच मशगूल होते. बंगल्याच्या गेटजवळ किंवा आसपास कुठेही सीसीटीव्ही नसल्याने पार्सल कोण ठेवून गेलं हे कळण्याची शक्यता नव्हती. मी सांगतो, तो दुसरा किलरच ठेवून गेला असेल हा बॉक्स आपल्याला इशारा म्हणून, सचिनने रुबाबात सांगितलं. तू नसतास तर हे कधी माहीतच पडलं नसतं रे आम्हाला, मंग्या कुत्सितपणे म्हणाला. विनोद नको, प्रकरण गंभीर आहे. ही धमकी खरी असेल तर आणखी एक पोलीस बेपत्ता झालाय किंवा त्याचा खून झालाय. ताबडतोब प्रतीक्षा मॅडमला फोन लावा, मी म्हटलं. राजेशने नंबर डायल केला, पण तो अनरिचेबल होता. धाडसपुरात बहुतेक ठिकाणी नेटवर्क नसायचं. मग विजयने सागरला फोन लावला. तो चौकीतच होता. सागर म्हणाला, प्रतीक्षा मॅडम सुट्टीवर आहेत. उद्याच्या पार्टीच्या तयारीत गुंतल्या असतील. बहुतेक सर्व स्टाफ या घडीला चौकीतच आहे. पण इतक्या दीर्घकाळ चाललेल्या केसनंतर एक दोन जण सुट्टीवर गेलेत. त्यांना फोन करून ते सुरक्षित असल्याची खात्री करतो, मग तुम्हाला कळवतो. माझ्या छातीत आतापासूनच हे व्हायला लागलंय मित्रांनो, काहीतरी अपशकुनी घडणार आहे, योग दडपलेल्या स्वरात म्हणाला. मी पटकन मुंबईला जाऊन येऊ काय? माझं अर्जंट काम आहे. मुलाच्या लग्नाला गेलो नाही म्हणून अंबानी रागावलाय. त्यांना भेटून चार दोन दिवसात परत येतो होलसेलमध्ये. सचिनने अचानक विषय बदलला.
गप रे फेक्या, चिठ्ठीतलं अब जासूस की बारी वाचून फापल्ल्याय तुझी, सांग ना. मंग्याने निर्दयीपणे सचिनचा एस्केप प्लॅन विस्कटून लावला. फालतू टाइमपास नको आता. मंग्या, तू गाडी काढ. योगेश, विजय, तुम्ही वरच्या मजल्यावरील सर्व दारे खिडक्या नीट बंद करून या. मी आणि राजेश खाली सर्व बंद करतो. आपण नसताना कुणी आत येता कामा नये. धोका वाढलाय, यापुढे खूप काळजी घ्यावी लागेल. मी पटापट सूचना दिल्या आणि जवळच्या खिडकीकडे वळलो. आणि मी काय करू? सचिनने विचारलं. तू मंग्यासोबत गाडीत जाऊन गपचूप बस. तेवढं केलंस तरी खूप झालं, मी म्हटलं. मुंबईत पळून जाण्याची संधी हुकली म्हणून सचिन चुकचुकत बाहेर गेला. चाळीस मिनिटात गाडी प्रतीक्षा मॅडमच्या बंगल्यावर पोचली. तिथे युद्धपातळीवर पार्टीची तयारी चाललेली. बंगल्यासमोर मांडव घातलेला, त्यावर ताडपत्री, सर्वत्र रोषणाई केलेली. स्नेहा वरांड्यातच आपल्या काही मैत्रिणींसोबत खेळत होती. आई मांडवाची सजावट करणाऱ्या कामगारांवर लक्ष ठेवून होत्या. आम्ही मॅडमची चौकशी केली. प्रतीक्षाला कॅटरिंगवाल्यांचा फोन आला होता. केकच्या डिझाईनमध्ये अचानक काही बदल केलाय, एकदा पाहून घ्या असं ते म्हणाले. म्हणून ती स्कूटर घेऊन निघून गेली. दोन एक तास झाले, येत असेल एव्हाना परत. आईंनी माहिती पुरवली. त्यांच्याकडून कॅटरिंगवाल्याचा नाव आणि पत्ता घेऊन आम्ही लगोलग गाडीत बसलो. रस्त्यात मॅडमची स्कूटी कुठेच दिसली नाही. मनात शंकेची पाल चुकचुकली. बाजारात पोचेपर्यंत जीव खालीवर होत होता. कॅटरिंगवाल्याकडे पोचलो. त्याने खरंच मॅडमला फोन केला होता. स्नेहाला हवा तसा मरमेडच्या डिझाईनचा केक बनवणं त्यांना जड जात होतं, म्हणून नव्या डिझाईनसाठी मॅडमची संमती हवी होती. तसं त्यांनी नवं डिझाईन मॅडमला व्हॉट्सॲप केलं होतं, पण बाजारात इतर अनेक कामं आहेत, तर तिकडेही येऊन जाईन असं त्या म्हणाल्या. कॅटरिंगवाल्याने माहिती पुरवली. तो खरं बोलतोय का हे पाहण्यासाठी आम्ही जवळच असलेल्या धाडसपूर कोऑपरेटिव्ह बँकेचा सीसीटीव्ही तपासला. बरोबर दोन तासांपूर्वी मॅडम कॅटरिंग ऑफिस बाहेर पडल्या होत्या. मग आपल्या स्कूटीवर बसून उजव्या दिशेने म्हणजेच गावाकडे निघून गेल्या. मॅडम दोन तासाआधी गावाच्या दिशेने गेल्या. जवळपास त्याच वेळेला आपण बंगल्याबाहेर पडलो. मग मध्ये कुठेतरी त्या आपल्याला भेटायला हव्या होत्या, राजेश म्हणाला. कॅटरिंगवाला काय म्हणाला ऐकलंस ना? त्यांना आणखी बरीच कामं होती, गेल्या असतील त्यासाठीच. आपण उगाच भीतोय भेंडी. योग, पुन्हा एकदा फोन लावून बघ, विजयने म्हटलं. योगने लगेच फोन लावला, पण तो आताही अनरिचेबलच होता. ते पाहून राजेशने बंगल्यावर आईंना फोन लावला. मॅडम परत आल्या का ते विचारलं. नाही अजून, खूपच उशीर झाला आता. काही काळजी करण्यासारखं तर नाही ना? त्यांनी चिंतातूर स्वरात विचारलं.
नाही, काळजी करू नका, उद्याच्या गडबडीत असतील, येतील थोड्याच वेळात, राजेशने त्यांना दिलासा दिला. पण त्याच्या आवाजातच आत्मविश्वास नव्हता. आमच्याही काळजाची धडधड वाढलेली, तोंडावरचं पाणी उडालेलं. आम्ही इथे असताना किलरने एका पोलिसाला बेपत्ता केलं, तेही सब इन्स्पेक्टर प्रतीक्षा मॅडमला. जर खरंच असं घडलं असेल तर त्या अजून जिवंत असतील का? किलरने त्यांच्यासोबत काही घातपात केला तर केवढी मोठी खळबळ माजेल. आठवडाभरापूर्वीच मोठा गाजावाजा करत आम्ही ध्यानसिंगला पकडून दिलं होतं. स्थानिक वर्तमानपत्रे आणि मराठी न्यूजवाल्यांनी आमचा उदो उदो केला होता. नाईन घोस्ट डिटेक्टिव्ह एजन्सीने आपली सलग शंभरावी केस यशस्वीरित्या सोडवली म्हणून मुंबईला पोचताच आम्ही पार्टी करणार होतो. आणि आता हे काय भलतंच होऊन बसलं. अतिशय किचकट असं भूमितीचं प्रमेय अखेर सुटलं म्हणून हुश्य करावं आणि पुन्हा प्रश्नाकडे पाहताच ते अर्ध चुकलंय हे कळावं अशी अवस्था झालेली. सगळे प्रश्नांकित चेहरे घेऊन माझ्याकडे पाहत होते आणि मी गोंधळलेला. पुढे काय करावं, इथून कुठे जावं काहीच कळेना. आभाळात ढग दाटून आलेले, त्यात दुपारच्या जेवणाची वेळ. बाजारातील काही दुकानदार तर चक्क शटर ओढून जेवायला घरी गेलेले. दिवसाढवळ्या एका हुशार आणि धाडसी लेडी सब इन्स्पेक्टरचं अपहरण करण्यात आलंय या गोष्टीवर अजूनही माझाच विश्वास बसत नव्हता. मग काय करायचं ठरवलंयस तू? चौकीत कळवूया का? विजयने विचारलं. नाही, अफरातफरी माजेल. न्यूजवाल्यांपर्यंत तर हे प्रकरण चुकूनही जाता कामा नये. फक्त सागरला फोन लाव आणि बोलावून घे. जेवढे अधिक तेवढं शोधाशोध करणं सोपं होईल. त्यालाही चौकीत याबद्दल कुणाशी बोलू नको असं सांग, मी म्हटलं. विजय कामाला लागला. आणि मॅडमच्या आईंना काय सांगू? त्यांचा सारखा फोन येतोय, राजेशने विचारलं. मॅडमला वरिष्ठांनी एका कामानिमित्त तातडीने पुण्याला बोलावलंय, पण काळजी करू नका, उद्या संध्याकाळच्या पार्टीला त्या नक्की हजर राहतील असं सांग, मी सुचवलं. अरे पण खरंच अपहरण झालं असेल तर कशा हजर राहतील? सचिनने हरकत घेतली. अपहरण झालं असेल तरी दिवसाढवळ्या किलर त्यांच्यासोबत काही दगाफटका करून माळावर नेण्याची जोखीम पत्करणार नाही. निदान रात्रीपर्यंत तरी वाट पाहिलच. म्हणजे अजूनही आपल्याकडे कमीत कमी बारा तास आहेत. उद्याच्या पार्टीसाठी चोवीस तास. खरंच आपण स्वतःला जगातील नंबर एकचे डिटेक्टिव्ह म्हणवून घेतो तर मॅडमना या चोवीस तासांच्या आत शोधून दाखवू, नाहीतर आपलं डिटेक्टिव्हगिरीचं दुकान कायमचं बंद करून गुपचूप बसू. मी भीष्म प्रतिज्ञा केली. ती ऐकून सगळ्यांचे चेहरे भयंकर गंभीर दिसू लागले.
पाऊण तासात सागर साध्या कपड्यांवर गावातील आपल्या एका मित्राला बाईकवर मागे बसवून बाजारात पोचला. आम्हाला मिळालेली धमकीची चिठ्ठी त्याला दाखवली. प्रतीक्षा मॅडम गायब असल्याचंही सांगितलं. त्याने सुद्धा मॅडमला एक दोन कॉल लावून खात्री करून घेतली. परिस्थितीची जाणीव होताच त्याच्याही तोंडचं पाणी पळालं. मी कंट्रोल युनिटला फोन लावतो, ते मॅडमचा मोबाईल ट्रॅक करतील, त्यांचं लास्ट लोकेशन तरी सापडेल, सागर घाईघाईत म्हणाला. त्याची गरज नाही, मी आधीच आमच्या मुंबईतील मित्रांना हे काम देऊन ठेवलंय. काही थांगपत्ता लागताच ते तत्काळ कळवतील. शिवाय कंट्रोल युनिटला सांगितलं तर धाडसपूरची महिला सब इन्स्पेक्टर बेपत्ता आहे हे आधी न्यूज चॅनलवाल्यांना आणि त्यांच्यामार्फत अवघ्या राज्याला कळेल. रिपोर्टर्स आणि पत्रकार येऊन काम आणखी कठीण करून ठेवतील. किलर सावध होऊन मॅडमच्या जीवाचं काही बरं वाईट करेल. आपण एवढी मोठी रिस्क घेऊ शकत नाही. त्यामुळे सध्या तरी ही गोष्ट आपल्यातच राहू द्यात, मी समजावलं. बरोबर आहे तुमचं, सागरने मान डोलावली. हे कोण? विजयने सागरच्या मागे बसलेल्या तरुणाकडे संशयाने पाहत विचारलं. हा साईल. साहिल नव्हे, साईल. तुमच्यासारखाच, पण तुमचं आडनाव साईल आहे, याचं पहिलं नावच साईल आहे. धाडसपुरात बदली होऊन आलो तेव्हापासूनचा माझा मित्र. याचा जन्म याच गावात झाला. साहिलचा वायफाय सर्व्हिसचा बिझनेस आहे, त्यामुळे गावातील कानाकोपरा त्याला ठाऊक आहे. आपण त्याच्यावर विश्वास टाकू शकतो. सागरने ओळख करून दिली. साहिलने आमच्याकडे पाहून नमस्कार केला. ठीक आहे, बरं झालं तुम्ही बाईक आणलीत. जिथे चार चाकी पोचणार नाही तिथे दुचाकी पोचेल. धाडसपूरच्या हमरस्त्याला जिथे कुठे फाटा फुटला असेल तिथे तिथे जाऊन तुम्हाला मॅडमच्या स्कूटीचा शोध घ्यायचा आहे. पण कायम आमच्या संपर्कात राहूनच. काहीही संशयास्पद दिसलं तर लगेच फोन करा. अनोळखी इमारती किंवा बंगल्यात एकटं जाण्याचं धाडस करू नका. सागर, तू सुद्धा पोलीसच आहेस, तेव्हा सांभाळून राहा. राजेशने त्यांना काय करायचं ते नेमक्या भाषेत समजावलं. ओके, असं म्हणत सागरने बाईक वळवली आणि तो निघून गेला. थोड्याच वेळात आमची दुसरी गाडी आणण्यासाठी बंगल्यावर गेलेला मंग्या परतला. योग आणि राजेश त्या गाडीत बसले. विजय, सचिन आणि मी दुसऱ्या गाडीत बसलो. मॅडमला शोधायचंय, पण स्वतःचीही काळजी घ्या. कदाचित आपल्यापर्यंत पोचण्यासाठीच किलरने त्यांचं अपहरण केलं असेल. संपर्कात राहा. All the best, मी खिडकीतूनच म्हटलं. धाडसगावच्या हमरस्त्यावरून दोन्ही गाड्या आधी काही अंतर एकत्रच गावाच्या दिशेने निघाल्या. मग पुढे असणारी मंग्याची गाडी पूर्वेकडे आणि आमची पश्चिमेकडच्या फाट्यावर आत वळली.
प्रतीक्षाने डोळे उघडले तेव्हा पाच एक मिनिटं नेमकं काय चाललंय हे तिला कळलंच नाही. उगाचच काळवंडलेल्या आढ्याकडे ती टक लावून पाहत होती. त्यानंतर मात्र तिच्या हातापायांना वेदना जाणवू लागल्या. डोकं भयंकर ठणकू लागलं. तिने हलण्याचा प्रयत्न केला, पण एका मजबूत पलंगावर आपल्याला करकचून बांधण्यात आलंय हे एकदमच तिच्या लक्षात आलं. तिने मान डावी उजवीकडे शक्य तितकी वळवून अंदाज घेतला. अगदी कोंदट अंधारलेली जुनाट खोली, अडगळीचं सामान, पोपडे आलेल्या ओलसर भिंती आणि उजवीकडच्या भिंतीवर एकुलता एक दिवा जळत असलेला. कदाचित हे तळघर असावं, कारण कुठेच खिडक्या किंवा झरोके नव्हते. एका कोपऱ्यात काही लाकडी पायऱ्या वर जाताना दिसल्या, पण साचलेल्या अंधारामुळे त्यांचा शेवट मात्र दिसेना. प्रतीक्षाने मेंदूवर जोर टाकून काय घडलं ते आठवण्याचा प्रयत्न केला. आपण स्कूटीवर घरातून निघालो, कॅटरिंगच्या ऑफिसात गेलो, तिथून बाहेर पडलो, स्नेहासाठी दम्याचं इनहेलर घेतलं, मग पुन्हा स्कूटीवरून गावाकडे निघालो. जाता जाता पूजा फ्लोरिस्टवाल्यांकडे उद्यासाठी गुलाबांच्या बुकेची ऑर्डर द्यायची होती. तिने सरकारी शाळेनंतरच्या फाट्यावर डावं वळण घेतलं, पण तेव्हाच डोळ्यांवर अंधारी आली. पुढचं काही आठवत नव्हतं. प्रतीक्षाने पुन्हा एकदा हालचाल करण्याचा प्रयत्न केला, पण तसूभरही हलता येईना. ज्याने कुणी तिला इथे आणलंय तो सराईत असावा हे करकचून बांधलेल्या गाठींवरून स्पष्ट होत होतं. तरीही तिने बोटांनी खिसा चाचपडण्याचा प्रयत्न केला. तो रिकामाच होता. म्हणजे त्यांनी मोबाईलसुद्धा काढून घेतला. नक्कीच सिम कार्ड काढून तोडून तो दूर कुठेतरी फेकला असणार. प्रोफेसर आणि त्याचे मित्र आपल्याला मोबाईल लोकेशनवरून शोधत असतील तर कठीणच आहे सगळं. एकाएकी तिला स्नेहाची आठवण आली. उद्याच्या पार्टीसाठी किती तयारी केली होती तिने, किती स्वप्न रंगवली होती. तिच्या लहानशा आयुष्यात आजवर एवढा मोठा कार्यक्रम झालाच नव्हता. उद्याचा दिवस स्नेहाच्या आयुष्यातील सर्वात सुखाचा बनवण्यासाठी प्रतीक्षा धडपडत होती. पण आज आपलं काही बरं वाईट झालं तर तोच दिवस त्या बिचारीसाठी सर्वात वेदनादायी ठरणार होता. आणि आईचं काय? या वयात तिचा आपल्याशिवाय दुसरा आधार नव्हता. निदान त्या दोघींसाठी तरी आपल्याला इथून जिवंत निसटायला हवं. आपल्या बेपत्ता होण्याची खबर मिळाली असेल तर नाईन घोस्टनी नक्कीच शोधमोहीम हाती घेतली असेल. पण आपल्यालाही काहीतरी प्रयत्न करावे लागतील. प्रोफेसरने जेव्हा दुसऱ्या किलरची शक्यता बोलून दाखवली तेव्हाच तिने सावध होऊन ड्युटी व्यतिरिक्त कुठेही बाहेर जाताना एक चाकू मोज्यात लपवायला सुरुवात केली होती. आताही तो तिथेच असल्याचं तिला जाणवत होतं. फक्त तिचा हात तिथवर कसा तरी पोचायला हवा. प्रतीक्षाने पलंगाला करकचून बांधलेला उजवा हात कातडी सोलवटेपर्यंत ताणला. बोटे पायाजवळ नेण्याचा प्रयत्न केला तरी मध्ये अर्धा फूट अंतर बाकी राहत होतं.
अंगाला रग लागली, पण ती प्रयत्न सोडणार नव्हती. त्या दुपारी अचानक पावसाने जोर धरला. फार दिवसाचं दुःख मनात साचून राहिल्यासारखं तासभर मुसळधार कोसळला आणि मग संततधार टीप गाळू लागला. धाडसपूरच्या बदनाम रस्त्याला कुरकुर करण्यासाठी इतकं कारण पुरेसं होतं. जागोजागी डबकी साचली, पचपच चिखल उडू लागला. आम्हाला धूळ भरल्या रस्त्यावर मॅडमच्या स्कूटीच्या खुणा सापडण्याची आशा होती, तीही संपली. गाडीत बसल्या बसल्या कधी बाहेर तर कधी आज सकाळी मिळालेल्या चिठ्ठीवर मी नजर टाकत होतो. जर मॅडम घरातल्या कपड्यांवर बाहेर पडल्या होत्या तर रक्ताळलेला तुकडा नक्कीच त्यांच्या वर्दीचा नसणार. तो याआधीच्या बळींपैकी कुणाचा तरी असू शकतो. याचा अर्थ मॅडम किलरच्या ताब्यात असल्या तरी अजून त्यांना काही इजा झाली नसावी. चिठ्ठीसाठी वापरलेला कागद हा साध्या नोटपॅडचा होता. जवळपास प्रत्येक दुकानात अशी एखादी नोटपॅड असतेच, त्यामुळे त्यातूनही काही विशेष कळण्यासारखं नव्हतं. अक्षरावरून काही कळतंय का ते बघ, गाडी चालवणाऱ्या विजय शेजारी बसलेल्या सचिनने मागे वळून म्हटलं. अक्षर कळू नये म्हणून मुद्दाम डाव्या हाताने कसा तरी लिहिलाय हा संदेश. मान्य करावं लागेल, इतका तरबेज किलर याआधी आपल्याला भेटला नाही, मी उत्तर दिलं. बरोबर म्हणालास भेंडी. मी तर अजून विचार करतोय की खरंच या मोहिमेचा लीडर सचिन असता तर अजूनपर्यंत किती मुडदे पडले असते. विजयने रस्त्यावरचं लक्ष ढळू न देता म्हटलं. तुला नंतर बघतो मी टमाट्या, पण मला एक कळत नाही की पोलिसांसारखे कायम गुन्हेगारी जगाचा अनुभव असलेले लोक या किलरच्या तावडीला सापडतात तरी कसे? सचिनने डोकं खाजवत विचारलं. पहिल्यांदाच हा बधीर काहीतरी विचार करण्यासारखं बोललाय भेंडी. मला पण सेम हाच प्रश्न पडतो, विजय म्हणाला. उत्तर सोप्पं आहे मित्रांनो. पोलीस फसतात कारण किलर कुणीतरी जवळचा, कदाचित त्यांच्या ओळखीतलाच आहे. मी चिठ्ठी नाकाजवळ नेत म्हटलं. ती लाल शाई नसून रक्तच होतं, पण कुणाचं? असंच असेल भेंडी, किलर ओळखीचाच असणार, म्हणूनच पोलीस बिनधास्त विश्वास टाकतात आणि मग घात होतो. विजयने मान डोलावली. मग मी बोललो होतो ना आधीच, सचिन लिमलेटची गोळी तोंडात टाकत म्हणाला. तुला त्या तरुण हवालदार दिनकरचं भूत दिसत होतं, त्याचं काय झालं रे? विजयने पुन्हा विचारलं. त्याच्या मृतदेहाचे अवशेष शोधून त्यांना भडाग्नी दिला, त्याच्या कुटुंबाची सोय केली. तेव्हापासून दिसला नाही तो. कदाचित मुक्ती मिळाली असेल, मी खिडकीबाहेर पाहत म्हटलं.
ध्यानसिंग नाही म्हणतो म्हणजे त्या दुसऱ्या किलरनेच मारलं असेल त्यांना. किती वर्ष आत्मा तडफडला असेल त्यांचा. अखेर शांती मिळाली बिचाऱ्यांना. विजय चुकचुकला. बिनअनुभवी पोरांनो, मी काय सांगतो ते नीट ऐका. पोलिसांच्या ओळखीचं कुणीतरी हे हत्याकांड करतंय. मग तो पोलीसच नसेल कशावरून? असं काम करायला एखादा हट्टाकट्टा पुरावे लपवण्यात हुशार माणूसच पाहिजे. पोलिसांशिवाय दुसरा कोण असणार? लिहून घ्या हवं तर स्टॅम्प पेपरवर, कुणीतरी पोलीसच हा दुसरा किलर आहे. चुकीचं निघालं तर सॅलरी अर्धी करा माझी, पण बरोबर निघालं तर डबल इंटिमेट पाहिजे, लक्षात ठेवा भोपळ्यांनो. सचिन फुल आत्मविश्वासाने म्हणाला. जगातील नंबर एकच्या डिटेक्टिव्हने अंधारात तीर मारला होता. मीही या दृष्टीने विचार करतच होतो. तेवढ्यात सागरचा फोन आला. मी मोबाईल स्पीकरवर टाकून हॅलो म्हटलं. तो घाईघाईत सांगू लागला, प्रोफेसर मॅडमची स्कूटी सापडली. लवकर सरकारी शाळेच्या जुन्या इमारतीमागे या. विजयने ते ऐकलं आणि पुढे मोकळी जागा पाहून युटर्न घेतला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.